संग्रामपूर तालुक्यातील लाडनापूर येथील मोदी आवास योजनेच्या लाभार्थ्यांनी एक जुलैपासून बेमुदत उपोषण सुरू केले होते. बांधकामासाठी उर्वरित हप्ते मिळत नसल्याने संतप्त झालेल्या लाभार्थ्यांनी अखेर आम्हाला उपोषणाचा पर्याय निवडावा लागला होता. दरम्यान संग्रामपूर तालुका काँग्रेस अध्यक्ष राजू वानखडे, अविनाश नवले तसेच विस्तार अधिकारी व्ही एम थेटे, विस्तार अधिकारी सोनवणे यांनी उपोषणकर्त्यांची भेट देऊन त्यांच्या मागण्या संदर्भात तात्काळ कार्यवाहीचे आदेश दिल्याने या उपोषणाची सांगता झाली. MCN news मराठीकरिता रवींद्र शेगोकार, संग्रामपूर.
आज दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी ग्रामपंचायत कार्यालय लाडनापूर येथे उपोषणास गावकरी लोक बसले होते.
दोन मिनिटं, दोन मिनिट.
त्यांच्या मागणीनुसार त्यांना आज दिनांक एक सात दोन हजार चोवीस रोजी अं, मोदी आवास योजनेसंदर्भात त्यांनी उपोषण सुरू केले असून सध्या स्थिती पंचायत समिती व जि जिल्हा परिषद स्तरावर निधी उपलब्ध नसल्याने त्यांना तसे आश्वासन देण्यात येऊन प्राप्त निधी झाल्यानंतर अं, पात्र लाभार्थ्यांना हप्ते वितरित करण्यात येतील असे त्यांना आश्वासन देऊन लेखी स्वरूपात.